आताच उठली ती, थोडा वेळ झाला 8 वाजता.
ए सगळे माझी बिस्किट सगळे घाण करायला वय असं. हं?
गुट्टे बी टाकली होती हो काही.
हं?
मी भरले हो.
कशी खायची? मी नाही खाणार आता ती असे टाकलेले.
हिला चारा.
हं. ही तिनेच खायचे सगळे.
तेव का.
बघ असं खाली टाकलेले खातं काय कोणी?
माया पण येते तुला.
आणि कर द्यायला गेलं की राग करते.
होय आई?
आणि राग तर लय झालाय तिला आजकाल.
बर बर, नाही नाही नाही, कर कर कर.
तुला
नाही, कर कर कर, तुला नाही, तुला नाही, तुला नाही.
हा
हा, कर, हा, कर, हा, फेक.
फेक फेक काढा खाली.
एक सुद्धा बिस्किट अक्का ठेवून नको, सगळ्याचे तुकडे तुकडे करून टाक. झाडू मार.
आज ना निधी बाळाने माझ्यासोबत आंघोळ केली पहिल्यांदा.
मी काळी काळी किती दिसते रे बाबा.
तू काळी आहेस म्हणून काळी दिसतेस. म्हणजे काळी म्हणजे काळे.
काळी.
आईचं माहेरचं आडनाव जे होतं ना ते काळे होतं, म्हणून आई थोडीशी सावळी आहे.
हा बरोबर.
आणि यशोदाचं आडनाव होतं जाधव, म्हणून हे गोरे आहेत.
जादू.
जादूनी गोरे झालेले आहेत. आणि आमचं मोरे म्हणजे गोरे, गोरे जवळ मोरे, त्याच्यामुळे आम्ही पण गोरे आणि तुम्ही काळे म्हणून काळे, है ना निधी?
बर काय. हो हो हो. हे घ्या, हे बाळ घ्या, आमच्या बाळ सांभाळा. आम्ही पापड बनवायला जातोय. पापड बनवायचं किती लांब आहे तेव्हा इथेच आहे. पापड बनवून येतो आम्ही. हा
ठीक आहे, तोपर्यंत निधी बाळ माझ्याकडे.
कशाचे पापड म्हणा?
कशाचे पापड?
उडीद, उडीद पापड.
उडदाचे पापड
हा, उडीद पापड
वर्षभर आपल्याला खायला.
खायला.
ए निधी बाळ, निधी बाळाला छेमडा आला, छेमडा.
नाही, खेंबडा नाही येत आमच्या बाळाला कधीच.
शी गांधी.
आमची शेंबड करत नाही कधी, शी करत नाही कधी, शू करत नाही, काहीच करत नाही.
काहीच करत नाही. आले बापले, मग तर लईच गंदी आहे, काहीच बाहेर काढत नाही घाण.
नाही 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 येतच नाही काही, तर कसं काढणार?
आता मला असं वाटतंय की आता यशोदानी आई गेल्यानंतर निधी बाळ थोडंसं रडेल असं वाटतंय मला. रडशील निधी तू? नाही ना? नाही रडणार ना?
गेलो मग.
चला यशोदा आणि
आम्ही पापड करून आणायला चला. निधी बाळ, त्रास देऊ नको सांग पप्पाला.
बाय कर, बाय कर निधी.
बाय पिलू.
बघा आईच्या हातात वजं दिली आणि यशोदा बघा मोकळीच चालली ती. आईचं वजं घे जरा. हो, कसं चाललं बघा सासा सुना. समोरच आहे ते बोर्ड दिसतोय ना, सृष्टी पापड, तिकडेच चाललेत.
निधी आवाज देते त्यांना. दे आवाज दे, दे आवाज दे, आवाज दे निधी. निधी बाळा तर काय रडली नाही आईसाहेब आणि यशोदा गेल्यानंतर, पण तरी पण आपण काय करूया, आज निधी बाळाचा एक जुना खेळ काढूया. खूप दिवसापासून तो गेम आपण काय काढलेला नाहीये, कारण तेव्हा तिला काही कळत नव्हतं तेवढं, त्याच्यामुळे आता काढूया आणि त्या गेम सोबत काय करते ही ते आपण बघूयात, कारण मी पण अजून त्याला काही अनबॉक्सिंग केलेलं नाहीये. आता मी तो गेम आणलेला आहे, काय आहे तो गेम बघूयात. हे बघा, हे आहे तो गेम आणि निधी बाळाचे काय रिएक्शन असतात ते बघूया आपण. हा, नवीन दिसलं की लगेच काय आहे? काय आहे निधी, काय आहे? काढ काढ त्याला. काढून देतो निधीला मी आता. हे बघा, ह्याच्यामध्ये हे एवढे सगळे प्रकार त्या गेमने बनवता येतात. 48 पीस आहेत त्याच्यामध्ये टोटल, आणि हे एवढं सगळं बनवता येतं. आता मला बनवता येतं का नाही ते बघूया आधी, आणि त्याच्यानंतर निधीला बनवून दाखवूया. एवढ्याशा पिशवीमध्ये हे बघा किती सारे मस्त खेळ हा पॅक केलेला होता, आणि एवढूशा पिशवीमध्येच होतं ते एवढं सगळं. आणि बाहेर काढल्यानंतर किती पसारा झालाय बघा. आता निधी तर मस्त ह्याच्यासोबत खेळणार आहे, कारण हिला पसारा करायला खूप आवडतो ना. आणि हे जे वेगवेगळे प्रकार आहेत ह्याच्यामधला एक गेम मी तयार केलेला आहे, हा वाला. हा बघा, सेम टू सेम. आणि निधी बाळाने त्याचं तोंडच काढलं रे बाबा. सेम टू सेम हे जे दिसतंय ना त्याच्यासारखंच सेम आहे. आणि आता लावायचा प्रयत्न करते. असंच आता ते शिकेल एक एक गोष्ट, एक एक प्रयत्न करतो मी बनवायचा, पण ही निधी मला काय बनवूच देत नाही. हे बघा, हे मी जेवढं बनवलंय ना आता ते सगळं काढून टाकणार त्याच्यातलं. मी जेवढं पण बनवतोय तेवढं सगळं तोडून टाकते ती. आता मी हे एक खेळ बनवला होता तो हे बघा तोडून टाकला तिने, आणि तोडून फेकून देऊन आता जे मी दुसरं बनवतोय ते पण तोडते. आणि ॲक्च्युली ही निधी आता 1 वर्षाची आहे आणि ह्याच्यावरती लिहिलेलं पण आहे बघा, फॉर एज 3+, म्हणजे 3 वर्षानंतरची लेकरं हे गेम खेळू शकतात. 3 वर्षानंतरचा गेम आहे, म्हणून आम्ही आत्तापर्यंत काही काढला नव्हता, पण आज असंच बसलो होतो तर बघूया बोललो काढूया. निधी बाळ ह्या गेमसोबत खेळत खेळत मी तिला हे 2 तिचे आवडते डॉल दिले आणि थोडासा पाळणा हलवला की ती झोपून गेली.
तिला हे दोन्ही डॉल खूप आवडतात. आली यशोदा.
तुम्ही ही काय काढून ठेवला?
निधी बाळाचा खेळ आहे काय म्हणजे काय?
असलं काढायला सांगितलं होतं का आम्ही बाहेर गेल्यानंतर?
का तुला आवडत नाही का निधी बाळाला खेळलेलं?
मला ना घर आवरता आवरता ना खूप कंटाळा आलाय, निधीचा पसारा आवरता आवरता.
लेकरू बोलल्यानंतर पसारा आवरावाच लागतो.
हां ठीक आहे, चालतं. दाखवू मी तुम्हाला काय मी आणलंय? दाखवू काय आणलंय ती?
दाखव बरं. आणि आईला कुठं सोडून आलीस?
आईला म्हणलं राहा तिथं आजचे दिवस. हे बघा.
उडदाचे पापड. अच्छा, लिज्जत पापड जे म्हणतो आपण त्याला, तसं.
हो हो, इज्जत पापड आणलेत करून.
एवढं लवकर झाले?
हो
तुम्हाला अर्धा तास लागला जवळपास.
हो, तिथं भरपूर सारे आले होते ना, करू लागले सगळ्यांनी.
हा, असं आहे का?
हां
म्हणजे त्यांचा नंबर लवकर यावा म्हणून तुम्हाला करू लागले.
हां, असं समजा आता.
<laughs> आणि आता आईसाहेब पण आल्या बघा. आई साहेबांना सोडून आली होती यशोदा.
गहू चाळायची चाळ पहिले अशाच असायच्या है ना.
आमच्या तात्याच्या घरी अशीच होती.
मस्के बाई काय बोलल्या, भरपूर गहू आहेत ना, तर ह्याने चाळा पटपट होते बोलल्या.
हम्म. हम्म.
अरे बापरे, हे काय काढले तुम्ही?
यशोदाचा पण हाच प्रश्न होता आणि तुझा पण हाच प्रश्न आहे, हे काय काढलंय तुम्ही?
निधी बाळासाठी काढून ठेवलं हो. खेळलं का?
हा, मग त्याच्यासोबत थोडंसं खेळली आणि त्याच्यानंतर ह्या दोन्ही डॉल सोबत खेळली तिच्या आवडत्या आणि झोपून गेली.
हम्म. हम्म. पाणी पाजलंस का रे?
पाणी पाजलं, बाटली आणलं होतं पण पिली नाही.